Hello everyone, step up अकॅडमीच्या online प्लॅटफॉर्मवर सर्वांचं स्वागत आहे. 24 डिसेंबरला आयोगाने जे वस्तुनिष्ठ म्हणजे बहुपर्यायी एक्झाम घेतली जाते, ज्याला आपण ऑब्जेक्टिव्ह एक्झाम म्हणतो, मल्टिपल चॉईस ऑप्शन त्यामध्ये असतात, तर यामध्ये काहीतरी बदल करण्याचा अधिसूचना काढली किंवा त्यांनी तो आदेश काढला आणि त्याच्या अनुषंगाने मी आताचा व्हिडिओ बनवतोय. 24 तारखेला आदेश काढलेला आहे किंवा सूचना काढलेली आहे आणि मी हा व्हिडिओ 26 तारखेला बनवत आहे. म्हणजे जर हा व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर तुमच्यापर्यंत ऑलरेडी ही माहिती पोहोचली असेल. मला फक्त सांगायचं आहे की जे लोक आता एक्झाम देणार आहेत त्यांच्यासाठी नाहीये. म्हणजे हा जर तुम्ही बघितला असेल तर साधारणपणे याची जी लास्ट लाईन आहे ते आपल्यासाठी महत्वाची आहे. म्हणजे इथून पुढे ज्या एक्झाम असतील त्या 1 मार्च 2026 नंतर, राईट, म्हणजे येणारी कंबाईनची पूर्व आणि कंबाईनची मुख्य, सॉरी कंबाईनची पूर्व गट ब आणि गट क ची त्या पूर्व परीक्षेसाठी हे असणार नाही. त्यामुळे तुम्ही जर आता व्हिडिओ बघताय आणि 4 तारखेची एक्झाम देताय तर डोकं लावू नका, तिथे काही चेंज झालेला नाहीये. तुमचा अप्रोच बदलायचा नाहीये, तुमचं ठरलेल्या गोष्टी बदलायच्या नाहीयेत. कळलं का? राईट, ठीक आहे, इथपर्यंत. सो हा सगळ्यात पहिला मुद्दा की इथून पासून पुढे आहे 1 मार्च पासून आपली 4 तारखेला परवा एक्झाम आहे, त्याच्यामुळे आपण त्याचा अभ्यास छानपैकी करतोय, राईट. त्याच्यामध्ये कोणताही डोकं लावायचं कारण नाही की आता आम्ही काय करायचं म्हणून, राईट, ठीक आहे. आता हे का केलं आयोगाने, राईट, ठीक आहे, व्हाय आत्ता का, तर तुम्हाला माहिती आहे की विधानसभेमध्ये 12 प्रश्न रद्द झाल्यानंतर कंबाईनच्या मेन्सचे तेव्हा प्रश्न विचारला होता की बाबा तुम्ही इतके प्रश्न रद्द करताय तर मग मुलांचं नुकसान होईल का? तर याच्यावर आयोगाने सांगितलं की नाही, ते आमचा प्रोसेसचा भाग आहे, ते चुकतं, राईट, ठीक आहे. परंतु त्यांनी काही ती माफी वगैरे मागितली असं काही नसतं, त्यांचा प्रोसेसचा भाग आहे आणि त्याला डिस्क्रिशनरी पॉवर म्हटला जातो. तो त्यांचा पूर्णपणे स्वतःचा विवेकाधीन अधिकार आहे, राईट. कोणता प्रश्न रद्द करायचा, किती रद्द करायचे याला आयोग कुठेही जबाबदार असत नाही. त्यामुळे विधानसभेतल्या प्रश्नाला सुद्धा आयोगाने एप्रिल उत्तर दिलं की तो आमच्या प्रोसेसचा भाग आहे, प्रशासकीय भाग आहे आणि ते कोणता रद्द होणं किंवा कोणता रद्द होऊ शकतो हे आमच्या हातात नाही. कळलं का? मग आयोगाने त्याच्यात म्हटलं की आपण मुलांना डोकं लावायला आणखी वेळ देऊया, राईट, ठीक आहे. म्हणून मग आयोग म्हणतो की आता आम्ही इथून पुढे थोडंसं बदल करणार आहोत. तो बदल मी तुला 1-5 मिनिटात सांगतो, जास्त वेळ याच्यामध्ये घेणार नाही, राईट, ठीक आहे. सर्वात पहिला मुद्दा आहे की काय करण्यात येत आहे, तर इथे म्हटलं की भाग 1 आणि भाग 2 अशा प्रकारचे उत्तरपत्रिकेचे 2 भाग असतील, राईट, ठीक आहे. मला असं वाटतं की हे वेगळं काही नाहीये, OMR एकच आहे. म्हणजे काय, अशी एक OMR असेल, राईट, हा अशी एक OMR असणार आहे, राईट, ठीक आहे. आणि ही जी OMR आहे, ही जी OMR आहे, तर या OMR ला इथे कुठेतरी काय करतील ते या पद्धतीने फाडण्यासाठी ऑप्शन उपलब्ध करून देतील. म्हणजे तो काय झाला, भाग 1 आणि भाग 2 या पद्धतीने झाला. म्हणजे ही OMR चा खालचा भाग झाला आणि हा OMR चा वरचा भाग झाला, जो की तो तोडून देण्यात किंवा सेपरेट करून देण्याचा नियोजन त्यांनी सांगितलेलं आहे. काय म्हटलंय, भाग 1 उमेदवारांना उत्तरे नमूद करण्यासाठी आहे, तर भाग 2 परीक्षेचे नाव आणि उमेदवाराचा बैठक क्रमांक, विषय संकेतांक, प्रश्नपत्रिका क्रमांक, तर त्यानंतर सही वगैरे इत्यादी वैयक्तिक तपशील आहे. सो भाग 2 मध्ये म्हणजे आपण असं म्हणूयात की तसं 2 भागामध्ये ही पत्रिका असणार आहे. कसं असेल माहित नाहीये, परंतु मी अंदाज व्यक्त करतो की असं असेल, जास्तीचे जास्तीचे कागद वाहण्यापेक्षा असं काहीतरी करा, असं काहीतरी असू शकतं. हे माझा प्राथमिक अंदाज आहे, मला काही माहिती नाही, राईट, ठीक आहे. परंतु असं असू शकतं का, तर हो, राईट, ठीक आहे. त्यानंतर क्रमांक बदलला तो तुमचा काही संबंध नाही की अल्प अंक बदललाय म्हणून, राईट, ठीक आहे. त्यानंतर मूळ उत्तरपत्रिका जमा केल्यानंतर एक भाग आणि भाग 2 हे काय करायचंय, समवेक्षकाने वेगळा करायचा आहे, म्हणजे विद्यार्थ्याने नाही, ते त्यांचं काम आहे, राईट, ठीक आहे. प्रचलित पद्धतीनुसार प्रश्नांची अचूक उत्तरे नोंदवताना 4 पर्यायाचे वर्तुळ आहेत, आताही तसंच असणार आहे. मग आता सध्या काय आहे, 5व्या क्रमांकाचे वर्तुळ आम्ही उपलब्ध करून देत आहोत, राईट, ठीक आहे. मग आता 5 क्रमांक होणार आहे. मग हे कधी यूज व्हायचे, उमेदवार एखाद्या प्रश्नाचे कोणते उत्तर नमूद करू इच्छित नसल्यास 5वा पर्याय निवडायचा आहे. आता याचा अर्थ काय झाला की तुम्ही 4 पर्यायामध्ये गेस करायचं आहे, हे जर तुमचं ठरलेलं आहे ना, तर 5व्या पर्यायाचा विचार करायचा नाही. कळालं पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, क्वेश्चन जर अवघड आहे आणि तो काही कळतच नाही आणि मग तुम्ही लिव्ह करणार आहात, लिव्ह करण्याच्या ऐवजी पर्याय क्रमांक 5 मारा असं आयोगाचं म्हणणं आहे, राईट, ठीक आहे. उमेदवारांनी प्रत्येक प्रश्नाकरता 5 पैकी कोणता एक पर्याय निवडणे अनिवार्य आहे, कंपल्सरी आहे, 5 पैकी एक पर्याय निवडणे. याचा अर्थ काय, क्वेश्चन लिव्ह करता येणार नाही. हे पुन्हा सांगतो, कंबाईनच्या 4 तारखेच्या आणि 11 तारखेच्या गट ब आणि गट क च्या पूर्वपरीक्षेसाठी नाही, राईट, त्यामुळे तिथे प्रश्नच नाही, राईट. तुम्ही ज्या स्ट्रॅटेजीने जाता त्याच पद्धतीने जायचं. म्हणजे आता मी क्वेश्चन जेव्हा लिव्ह करत होतो त्यावेळी तुमचा जो क्वेश्चन आहे तो असा ब्लँक राहायचा. आता मी जर लिव्ह करणार आहे याचा अर्थ मला 4 पैकी काहीच घ्यायचं नाही, तेव्हा मी 5वा गोल करणार आहे, आणि नाही केला तर यांचं म्हणणं आहे तर मग आम्ही 1/4 मार्क काय करणार आहोत, मायनस करणार आहोत. आलं लक्षात, राईट, ठीक आहे. म्हणजे क्वेश्चन लिव्ह करण्याच्या ऐवजी गोल केला असा त्याचा अर्थ झाला. कळालं इथपर्यंत सोपं आहे. मग याच्यामध्ये मूल्यांकन करण्याच्या पद्धतीमध्ये काय बदल झाला हे ऑलरेडी आहे. मग जो काय झाला इथे 1/4 निगेटिव्ह कधी होईल, 5 पैकी एकही तुम्ही सोडवला नाही, म्हणजे लिव्ह केला, राईट. लिव्ह केल्यानंतर ऑलरेडी तुम्ही 1/4 ला गेले, ठीक आहे. एकापेक्षा जास्त हे अगोदरपासून होतं, ज्यापेक्षा जास्त गोल केले तर दुरुस्ती केली हे अगोदरपासून होतं. आणि बट ऑफिस सगळ्यात महत्वाचं, त्यांनी हे 4 नंबरला दिलं, मला वाटतं हे 4 नंबरला 1 नंबरला पाहिजे होतं, चुकीच्या उत्तराला 1/4 निगेटिव्ह होणार आहे, हे पासून आहे, राईट, ठीक आहे. ते असायलाच पाहिजे. म्हणजे या 3 गोष्टी ऑलरेडी होत्या. आम्ही कोणती गोष्ट ऍड केली, 1 नंबरची गोष्ट ऍड केली, ज्याच्यामध्ये वर्तुळ जर केलं नसेल तर मग काय केलं जाईल, मायनस केलं जाईल. आणि हे जे आहे गुणांची बेरीज अपूर्णांकात असते तरी अपूर्णांकातच राहील. ज्यांना माहिती आहे त्यांच्यासाठी सांगतो, अगोदर असं होतं की 24.25 मार्क आले की ते 25 मार्क गृहीत धरले जायचे, त्यामुळे कट ऑफ लागताना 25चा, कट ऑफ लागताना 24चा, कट ऑफ लागताना 42चा, 43चा असा कट ऑफ लागायचा, राईट. परंतु आता 0.25 आहे म्हणून आता मागचा कंबाईनचा कट ऑफ लागला 62.50. आलं लक्षात, राईट, ठीक आहे. म्हणजे ते अपूर्णांकातच राहील, त्याला आम्ही गोल करून एकच म्हणजे राऊंड ऑफ करणार नाही.
त्यानंतर उत्तरपत्रिका अवैध कधी समजली जाईल, तर हे पुन्हा एकदा पाठांतराचा भाग नाहीये किंवा अभ्यासाचा भाग नाहीये, तुम्हाला माहिती असावं की याच्यावर काय काय करायचं नसतं, त्यासाठी दिले. पृष्ठ 1 म्हणजे भाग 2 वर विहित ठिकाणी स्वाक्षरी न केल्यास, म्हणजे तुम्हाला सही करावी लागेल, लक्षात घ्या, साईन करायचीच आहे. त्याच्यानंतर काळ्या शाईचा बॉल पेन 100% तुम्हाला तो वापरायचा आहे, राईट. त्यानंतर काही आयडेंटिफाय करू शकाल असं काही चिन्ह, स्टार, स्वामी समर्थ, मोबाईल नंबर लिहिला, राईट, ठीक आहे. किंवा अजून ओम गणेशाय नमः, गणपती नाही गणपती नमः, आणखीन जे काही लिहितात लोक चुकून, ते आयडेंटिटी लीक करण्याचा मुद्दा असतो ते. त्यानंतर उत्तरपत्रिकेवर नमूद न केल्यास प्रश्न पुस्तिका जो क्रमांक आहे, जो आपल्याकडे बुकलेट नंबर येतो तोही तुम्हाला लिहावा लागेल. आणि भाग 1 वर बैठक क्रमांक अथवा इतर कोणत्याही प्रकारचे लिखाण केल्यास अथवा सांकेतिक खून केल्यास त्याचा प्रयत्न केल्यास पुन्हा एकदा तुम्हाला दूर करू. आणि QR code, timing track अथवा अन्य छपाई केलेला मजकूर कोणत्याही प्रकारे खराब केल्यास, राईट, ठीक आहे. पण हे आपल्याला काळजीपूर्वक वाचून घ्यायचं आहे, अदरवाईज तुम्हाला म्हणजे आत्ताच्या एक्झामसाठी नाही, ही पुन्हा एकदा 1 मार्च नंतर, 1 मार्च नंतर होणाऱ्या एक्झामसाठी असतं. म्हणजे सगळ्यात पहिला प्रयोग असा राज्यसेवेच्या लोकांसाठी होणार आहे. सो ब्लॅक पेन सगळ्यांना पाठ आहे. 1 मार्च नंतर 2026 नंतर होणारी एक्झाम, ठीक आहे. मग काय कळालं, तर एवढं कळालं की आतापर्यंत आम्ही काय करत होतो, आतापर्यंत आम्ही 4 गोल करत होतो, 1 2 3 4, राईट. आता 4च्या ऐवजी गोल किती करायचे आहेत, एक एक्स्ट्रा गोल आलेला आहे, आला का एक्स्ट्रा गोल, राईट, ठीक आहे. मग क्वेश्चन मला जर लीव्ह करायचा असेल, मला सोडवायचा नाही क्वेश्चन, तर अगोदर काय होतं, मला ब्लँक ठेवायचा आहे, ब्लँक ठेवल्याने माझ्याकडे काय राहणार आहे, क्वेश्चन लिव्ह करायचा आहे, जागा ब्लँक ठेवायची, असं होतं अगोदर. आता नोटिफिकेशन काय करावं, फक्त मला क्वेश्चन जेव्हा लिव्ह करायचा तेव्हा 5व्या क्रमांकावर जो गोल आहे त्याला गोल करायचा आहे. याच्यामुळे काय होणार आहे ते लक्षात घ्या. जेव्हा क्वेश्चन रद्द होईल, राईट, तेव्हा लोक म्हणत होते की क्वेश्चन रद्द झाल्यानंतर आम्हाला आयोग त्याचा मार्क देत नाही, आमचा वेळ वाया जातो, आलं लक्षात, राईट. तेव्हा हा 5वा क्रमांक पिक्चरमध्ये कदाचित त्याला जेव्हा तुमचं उत्तर येणार नाही तेव्हा तुम्ही 5 लिहिता आणि तोच क्वेश्चन जर रद्द झाला तर त्यावेळी आयोग कदाचित काही वेगळा विचार करेल का, याच्यावर आपल्याला त्यांनी काही स्पष्टीकरण केलेलं नाही. परंतु त्यांचं म्हणणं आहे की अटेम्प्ट करायचाच आहे प्रत्येक प्रश्न, आलं लक्षात, राईट. मी काय सांगतो ते बघा काळजीपूर्वक, तुम्ही डोकंच लावू नका की 5वा क्वेश्चन तुम्ही अटेम्प्ट करणार आहात किंवा 5वा क्वेश्चनला गोल करायचा म्हणून. जर तुम्ही मॅक्झिमम कंबाईनवाली जनता मॅक्झिमम अटेम्प्ट करताय ना, राईट, तर त्या केसमध्ये तुम्ही असे 4-5 क्वेश्चन लिव्ह करताय, मग तेवढ्या लिव्ह केलेल्या क्वेश्चनसाठी फक्त 5वा गोल करायचा आहे असं लक्षात ठेवा, बाकी कोणताही विचार करू नका, आलं लक्षात, राईट, ठीक आहे. हा व्हिडिओ एवढा शॉर्ट बनवण्यामागे रिझनच आहे की तुम्हाला दोनच मुद्द्यामध्ये गोष्टी समजल्या पाहिजे होत्या, तेवढे दोन तीन मुद्द्यामध्ये मी सांगितल्या. आणि पुन्हा 4 तारखेच्या आणि 11 तारखेच्या एक्झामसाठी आपण हे करणार नाही, कारण की तिथे असं काही व्यवस्था नाही, राईट, ठीक आहे. तर आयोगाने पण जुन्या OMR print करून ठेवल्या असतील तर त्यांना ते आहे ते कंडक्ट करणं आहे, जसं आपण पण जुन्या OMR भरपूर साऱ्या प्रिंट करून ठेवलेल्या आहेत.
तसं त्यांनी पण प्रिंट करून ठेवलं, त्यामुळे लगेच बदलणं शक्य होणार नाही. त्यामुळे त्यांनी ही भूमिका मांडली असावी की आपण थोडा वेळ देऊ आणि मग मुलंही त्याला युज होते, तोपर्यंत आम्ही सुद्धा त्याच्यामध्ये योग्य तो बदल करून तुमच्यापर्यंत त्या पद्धतीचे OMR पोहोचवायचा टेस्ट सिरीजमध्ये प्रयत्न करू. राईट, ठीक आहे. सो या अनुषंगाने जाऊयात. आत्तापुरतं छानपैकी प्रिपरेशन करत राहा. आपण भेटूयात पुढच्या काही दिवसामध्ये. तुमचा कंबाईनचा पुन्हा सांगतो, आज हॉल तिकीट आलेले आहेत. जर तुम्हाला माहिती आहे तुमच्याकडे हॉल तिकीट आले, 26 तारीख आहे, हॉल तिकीट आलेले आहेत आणि हॉल तिकीट आले याचा अर्थ एक्झाम होणार आहे आणि याचा अर्थ आपण गाफील राहायचं नाही. मी तुम्हाला सांगितलं, आयोग जोपर्यंत काही सांगत नाही तोपर्यंत एक्झाम आहे, आहे, आहे. त्याला फोकस करा, छानपैकी प्रिपरेशन करत राहा. All the very best, thank you very much. चलो बाय.